हो.
उचला बघू द्या कसं उचलतात तर.
उचलावं लागतं बाबा. अहो.
ह्याच्यामुळे तुमची कंबर दुखती बघा, माहिती का?
हा?
ह्याच्यामुळे तुमची कंबर दुखती.
काय कंबर दुखती बाबा.
येतं का उठाय? अवघड आहे. नमस्कार, शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. तर आज आम्ही सकाळ सकाळ गवताला आलो. मालक म्हणले चल गवताला माझ्यासोबत बाहेर आणायला लय लांब जावं लागतंय. तर गाडी इथं आपली लावली. तर हे काही काय म्हणायचे, गाडीवर बैलगाडी एवढं मालक व्हाडं घेऊन जा, व्हाडच येतं ऊसाचं असल्यामुळे ते व्हाडच येतंय. तर बैलगाडी एवढं गवत मालक मोटरसायकलवर नेतात. चला तर कसं पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर खरंच तुम्हाला म्हणता की खरंच हजारे तेवढं गवत घेऊन जातात म्हणून, आणि स्वतः कापतात पण. मला नाही गवत कापता येत, पण मी ट्राय करीन तरी बी कापा येत आहे का म्हणून, आहे का ना?
हम्म ट्राय करायची
हां, कुठं आहे गवत?
असं इकडून बांधून जाय
तिकडं कुठे जायचं या? तुम्ही मला इकडं पटंगणाला आहे.
वाटानं तर जावं लागेल ना.
मग असं मधातून सर येऊन गेल्यावर नाही माझा माहिती.
तरी येऊन नाही ना ते जमत, पाय घुसत येत असं. चल इकडं
बरं चला चला तर मग पूर्ण ब्लॉग बघत राहा आम्ही कसं गवत कापतात आणि कसं गवत बैलगाडी एवढं गवत कसं आम्ही ह्याच्यावर घेऊन जातात मोटरसायकलवर.
मोटरसायकलवर.
चला तर मग आपण पूर्ण ब्लॉग बघत राहू. हे ऊसामधल्या ह्या बेटाड्या बेटाड्या ह्या बी कापिता हां, असल्याच
असल्या याकडे चल. असल्या याकडे. नाही नाही.
छान ऊस लावला आहे ना. काय हुकलं होतं?
ते आणलं असेल, थांब बरं.
काय आणायचे?
ते धुडकं राहिलं ना अजून एक तिथं, दोन धुडके.
दोन धुडके मला म्हणायचं की मी घेतलं असतं की.
थांब.
जा पळू पळू जा बरं. <laughs> तर हा काय इथून हे वडा गेलेला आहे, इकडून खाली हे वडा, इथून खाली वडा गेलेला आहे. सीताफळीचे झाड आहे तर या वड्याला लई सीताफळीचे झाड, सीताफळ खायला आल्यावर लई सीताफळं असते त्या इकडं. आणि इथं एक पहिले चिचाचं झाड होतं लई मोठं, ते तु तुटलंय आणि हे बारकं राहिलं इथं. मोठं होतं चिचाचं झाड. त्या तिकडे एक आहे, इथून एवढं तसे लई झाडे होते, पण आता तेव्हा पाण्यामुळं का नाही जळाले तर
चल बरं आता, पट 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 पट. त्यामुळे लय उशीर झाला गवत कापाय. चल
माझ्यामुळं का मग.
म्हणलं एखादा बेंडा आणू लागायला न्यावा संग.
हां मग लांब आहे म्हणून तर मी आले ना तुमच्या संग मी.
लय लांब आहे रे तिकडं.
हां लांब आहे म्हणूनच आले मी बी तुमच्या संग.
मी बी लय हुशार आहे, मी बी दोन धुडके आणले. तू हे एक टोकऱ्या द्यायचा बिंडा बांधून.
हां मी बी आणीन ना, मी बी काय नाजूक आहे काय?
हम्म. मग मी कुठं नाही म्हणतोय, मी बी म्हणतोय ना आणीन म्हणून.
नाजूक आहे मी बी नाही, पण मी काय नाजूक आहे का सांगा ना.
नाही,
मी बी काम करणारीनच आहे ना. तुम्ही काम करणार नवरा केलाय कशामुळे म्या?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचे पुढं पुढं तुम्ही चला, मी तुमच्या मागं मागं चलत आहे.
कुठवर तरी आहे, लय लांबवर आणलं मला तुम्ही. सणा सणा जातात ह्या ऊसामध्ये पळून. कुठं आहे?
गवत कसलं बघ ना.
हो पण कुठं आहे गवत? कसलं आहे गवत, कसलं आहे? झालं ना एक किलोमीटर तर चलत आणलं माहिती तुम्ही मला. हा
गवत कसलं आहे बघ ना.
धापा भरायला लागले ना मला तुमच्या मागं पळू पळू. आणि गवताचा बेंडा इथून मला देणार तो टकुरावर मालक.
हो.
माय असं असते का सांगा बरं.
कसं
<laughs> दोन चक्रा तुम्ही करा ना, मी तुमच्या मागं मागे येते. कोणतं गवत आहे?
बघ हे गवत
बापरे.
कसलं गवत आहे? नाही
तर माझ्या भावांनी आणि बहिणींनो बघू शकता तुम्ही, हे ऊसाची लागवड केलेली आहे ह्या ऊस मालकाने आणि त्यांच्या शेतामध्ये हे गवत उगवलंय. तर मा ते शेतकरी मा शेतकरी म्हणले की हे गवत आहे का ह्याच्यावर तसलं औषध फवारणी करून हे गवत जाळतो. तर आमचे मालक म्हणले तसं काही करू नका, तसं काही करू नका, मी स्वतः गवत कापून घेऊन जातो. तर बघा तुम्ही बघू शकतात ऊसाच्या लेवलला गवत आलंय अक्षरशः. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा हे गवत कोणचं आणि ऊस कोणचं. हे ऊस आहे आणि हे बघा हे गवत आहे. ह्या गवताच्या ठोंबड्या ह्या बघा दिसायलेत का? ह्या गवताच्या ठोंबड्या आहेत.
हे इतकंच आहे एक भाराभर, बाकीचं सगळं मोठं मोठं गवत आहे.
तुम्ही घेऊन गेलात का इथलं गवत?
हां, इथलं दोन तीन भारे नेले, हे एवढ्या डामक्यातच होतं बाकीचं.
हे बघा हे एवढं, हे बघा हे एवढं एवढं मोठं हे सगळंच गवत आहे हे एवढंच. मालक कापतात आता गवत. हे बघत आहे त्यांच्याकडं मस्त.
तू नुसतं बघत राहा, तुला कापायला लावणार आहे मी.
हां मी बी कापते मालक, तुम्हाला मग सांगितले मी बी काय हे नाही म्हणून. तुम्ही आपलं चोळा एक तंबाखूचा इडा,
तंबाखू खाल्ल्याशिवाय काम होत नाही,
मग तुम्ही तंबाखू खाऊन गवत कापताय तुम्हाला असं जमत नाही आणि मी काहीच खात नाही, मला कसं जमन सांगा बरं.
तुला सवय नाही.
हां बरा ऊस हुशार आहेत ना मग तुम्ही. हो काही पाठीमागे एक आहे इथे एक बॅटरी, ही ही बी एक बॅटरी, ही बी घ्या.
चट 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 घेतो तू. ठीक आहे,
तर मालकाने केलं काम सुरू. मी मी जे दुडकं आणलेलं आहे गवत घालाय, गवताचा बिंडा टाकायला, ते गवताचा बिंडा टाकते मी. त्यांनी कापलं की गवत गवताचा बिंडा आपलं गवत कापता येत नाही. ते धुडका आत राहायचं, घ्यायचं गवताचा कवळा त्याच्यावर टाकायचा, घ्यायचा गवताचा कवळा त्याच्यावर टाकायचा, काहीतरी.
बघ गवत कसलं आहे, कसलं गवत आहे,
हा मस्त आहे, मस्त आहे,
गवत
मस्त आहे.
कसलं गवत आहे.
हम्म झाड ना
दहा मिनिटात गवत.
दहा मिनिटातच गवत होते नाही, पुन्हा स्वच्छ बी होतंय रानात. होतंय का नाही स्वच्छ बी? लागलं का डोळ्याला?
माती गेली ना डोळ्यात.
डोळ्यात माती गेली. दमाने घ्या, दमाने घ्या, दमाने घ्या, काय गडबड करायची नाही, थोडं थांबून जाऊ.
लयच गवत आहे ना सर्व.
दमान घ्यावं लागतं एखादा
हम्म मुळ्या उगवल्यात त्याला बघा,
ऊसाचा ठोंबड्या
मुळ्या कसं नाही उगवल्यात त्याला,
मुळे आहेत ना, मुळ्याशी गवत असतंय येड.
तसं नाही व लय वाचत्या भुईमुगाच्या शेंगावणी आलंय ना त्या मुळ्यावरी आल्या आता.
गवतच वेगळं.
हो अहो आळी पण आहे त्याच्यावर, तेव्हा का ती ती आळी झटका नाही तर मी गवताचा बिंडा घेऊन जाऊ देणार जाणारच नाही. तेव्हा का ही आळी, हो का ही सुरट, ही एवढं मोठं आहे ते कसले असताना म्हणल्यावर तर मग मग तुम्हाला मी गवतच नेत नाही मालक.
हम्म तसले किती असते का म्हणून न्यायचं नाही, डोकऱ्या घेतला काय ते
हम्म टकोरावर घेतल्यावर तुम्हाला काय भारी आहे, एकदम भारी आहे.
कसलाय गवत आहे का?
हा नादर आहे एकदम एकदम.
ऊसासारखं आहे का नाही?
हा ऊसासारखंच आहे, ऊसासारखंच आहे. पण बैल बी भारी झाले ना.
असं काढलंय मुळ्यासोबत,
हो ना हो ना हो ना.
मुळ्यासकट काढलंय, मुळ्यासकट
तरी बी म्हणते मी इतक्या लवकर कसं काय गवत घेऊन येते तुम्ही? माती झटका नाही तर काय नाही, मातीनं वज व्हायचं.
गवत काढून टाकायचं. स्वच्छ घ्यायचं बघ, स्वच्छ.
ते वेगळंच गवत आहे. ते काय गवताचं नाव आहे त्या? हं ते कांडे गवत आणि हे गवत कोणतं
ते कांडे गवत काय नाव माहित नाही गड्या, काटे करवत म्हणते त्याला.
आहे? ते काटे क तुम्ही उच काढलेत का ठोंबड्या, त्याला काटे करवत म्हणतात आणि ह्याला कांडे गवत म्हणतात, माहिती का?
हम्म हम्म
कसलं मस्त आहे.
कसं गवत आहे, बैल वगैरे नसते
हम्म तर ऊसाच्या रानामध्ये आम्ही इकडं आलात, झाडं तर मनानेच जुळून चालले तर मग झाड.
म्हणून
हा
मनानच चालले.
हा झालं का?
नाही ना अजून, हे काय बघ ना,
किती राहिले? लय लय झालं.
एकच गट आहे.
एक काम करा ना, आधी भारा घाला, पुन्हा मग बघा दुसऱ्या भाऱ्याचं घालतात का भारा?
हां भारा ना हे एवढं घेतो ना,
हो हे इथं जरा पटांगण आहे इकडे बघा ना, हेच काढायचं, हेच हेच बाजूला टाकायचं आणि इथंच पटांगणामध्ये भारा घालायचा. ते तिथलं कवळा तेवढा कापून
हे एवढं घेते ना दोन तीन गटे.
मग काय दोन भारी लगेच
हां तिथं कुठं आता दहा वेळेस इकडे मारायची येर जरा मारीत बसायची.
दहा बारा एर जरा मारायला बसायचं.
हं
तसं नाही म्हणलं व, म्हणजे भारा घातला म्हणजे मेळ लागतो या किती झालंय गवत कितीक नाही म्हणून.
अरे दोन भाऱ्याला कमी लागत आहे का?
हा
दोन भारे घालाय कमी लागत आहे?
नाही लागत, पण लय कापलं ना हे काय दुःख, थोडं गवत कापलं काय तुम्ही? हे बघा ना, हे ह्या सरीने तेवढं, त्या सरीने तेवढं, त्या पलीकडल्या सरीने तेवढं, हे अजून केवढं राहिलं या. हं
थांब आता एवढं घेऊ दे लगेच भारा.
हां थोडं झाल्याशिवाय नाहीच भारा घालायचा. बरं घ्या मग.
झाडा थाकले म्हणे कशाला रे खटकन दोन बाहेर कापायची कणकणा
लिंबाचं झाड, लिंबाचं झाड कशामुळे वाळलं असं नाही? हे बघा, हां, पाण्यामुळे वाळला असेल का पाणी नसल्यामुळे वाळला असेल का तसल्या काय म्हणतात तसला भिरूड लागला असेल त्याच्यामुळे वाळला असेल.
काहीतरी आला असेल त्याला. अरे बाबा झाड असू दे माणूस असू दे, एखादा रोग येईल ते रोग येईलच असते.
हां, कसं काय तसं नसतं हो.
हां आता त्याला काय आता त्याला मरणाचं पाणी आहे इथं, काय मरणाचं पाणी आहे, खतं टाकलेली बुडात जाते त्याच्या, त्याला काय झालं रोग आला त्याला वाळायला.
खाया पियाला टायमाला नादर भेटल्यावर नसतंय काय होत. हां, तर झालं असेल बघा काहीतरी, खत तरी जास्त झालं असेल, नाही तर त्याला पाणी तरी जास्त झालं असेल, त्याच्यामुळेच वाळलं असेल.
असं काहीतरी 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 माणसं माणसं खुरपून काढले नाही मालक हा असा हाणीन का नाही मला आधार माधार घेतल्यावर,
लय निर्मूळच घ्यायलात ना, खुरपून काढल्यावानीच घ्यायलात गवत, माहिती का तुम्ही? खुश होईन म्हणा मालक उलट.
नाही असं घेतल्यावर खुश होईल, आणि आधार माधार कापून घेतल्यावर मग खुश होईल का?
हां,
लय हाणीन ना मला, गवत बी नेऊ द्यायचे नाही. <laughs> नेऊ देते ना
नाही ना, मालक कवर का पितीत गवत आणि कवर नाही त्यांनाच माहिती. चला तरी बघू कवर आहे. अहो ते गवत खाते ना का जनावर, आधीच मातीत भरलंय ते लय मोठं.
मातीत नाही भरलं, ड्रायव्हर आहे.
हां, ड्रायव्हर आहे वय, पण खाते ना का ते?
हम्म खाते ते का म्हणणार खात आतापासून नेलेलं खायला ना आताच खात नाही ते.
हां,
आतापासून येते खाते ना आताच खायला
पण बुडकं पडू नाहीत ते म्हणून म्हणते मी.
नाही पडत.
हा,
हे ड्रायव्हरचं पाणी सकाळ सकाळ आले म्हणून.
असं झालं का?
आलं का लक्षात?
आलं माय ते जरा ते जरा लय ह्याच्यामध्ये दिसायला व म्हणून म्हणलं हे काय बुडकं जरा लयच दिसायला का,
हम्म वाढलंय जास्त गवत वाढलंय.
वाढले म्हणून तसं दिसायला का? झाला असेल की भारा आता, भारा झाला असेल ना?
हा तुला कापायला म्हणून वजन होईल म्हणून म्हणायला हं
नाही व, तसं नाही व, भारा झाला असेल म्हणलं आता.
झालं थांब ना बांधतो ना
बरं
बांध.
झालं काय?
झालं झालं
जरा इथं इथं बांधा बिंडा जवळ सगळ्याच्या गाड्या ह्याची काय जरा.
तिथं बांधायचं तिथं बांधायचं
हो का, हो का? अहो इथंच की पायापाशी आहे ते, कशाला काढायचं इथं पायापाशी, इथं घालायचं पटांगण नाही.
थांब ना, हे काढ दिलं कोंब मोडत रे तिथं घालतो हे इकडे येतं बेटा.
अहो तिथं कोंबच नाही तर म्हणून म्हणायला लागले कोंब किती लांब येतोय,
या बाप.
केवढा बांधतात काय माहिती. मग मला तर तुमचं भेवच वाटायला लागले बरं, तुमचं भेवच वाटायला म्हणलं केवढा बांधतात बिंडा काय माहिती केवढा मला
हम्म हे लय मोठा नाही बांधित.
मोठा बांधित नाही.
कमीत कमी वीस किलो असलं तरी जमतंय.
वीस किलो पन्नास किलो नाही जायचं.
हो वा, तुम्ही उद्याच्याला लवकरच मला बोलतात ना संग. हा उद्याच्याला लवकरच चल म्हणतात मला.
हो
मी उद्या उठलेच नाही पाहिजे.
नाही बाबा, तुला जाईन तेवढंच घे.
हे बघा ना केवढं कापलं हे.
अरे याला हाल काय चुरमुऱ्यासारखं उडून जाईन, उडून जाईन हे
हा चुरमुरेवानी म्हणता आणि मला इथंच बसवितान.
चुरमुऱ्याची नुसती चुरमुऱ्याची
कापा मग अजून चुरमुर आहे म्हणलं.
नाही बाबा,
नाही नाही असू द्या, चुरमुरे आहे तर राहू द्या.
नाही नको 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 नको
कापा कापा घेते ना मी. नाही चुरमुरे आहे म्हणल्यावर घेते नाही. नाही खरंच घेते मला, चेष्टा नाही काय नाही.
बाबा, उगं म्हणलं तुला. हाय हाय एवढंच नाही, हाय हाय एवढं बाद झालं जीवापाशी.
चुरमुरे नाही, चुरमुरे नाही गवत. हां कापा कापा अजून एक कवळा कापा. हां कापा म्हणलं की ऐकत जावा माणसाने.
नाही बाबा, नग म्हणतो तर येड्या.
कापा कापा एक कवळा कापा, काहीच नाही खरंच चुरमुराने गवत दिसायला मला.
आपण धुरकं पुरलं पाहिजे ना.
पुरतंय तेव्हा का ते पुरतंय बघा. हे काही इतकंच आहे.
कमी नाही, चार पाच तोळे झाले, पाच तोळे झाले की.
हा पाच कवळे नाही तर दहा कवळे. ह्या काही इथं लई पाठीमागं लई कापा उलसत.
अरे येड्या जास्त म्हणलं खरंच म्हणायची की
मग मी बी काय घे वाटत आहे उगं.
मला काय अंदाज घेऊन काय भाऊ, अंदाज घेऊ
हा अंदाज नाही मागे गेले बळच म्हणाले या टाका टाका म्हणलं का नाही माणूस टाकीत नसते. तुम्हाला किती बरं सांगा.
त्या भांडणं लागल्या म्हणे.
मग काय तर.
अरे राहू राहू दे राहू दे, धाव धावत जाते. अरे राहू दे राहू दे, सोडून दिलं की म्हणते आता जाऊ द्या. <laughs> नाही तर माणूस
मला तुम्ही नुसतं माहिती का रानामध्ये कशामुळे आणलंय? नुसतं बोलायसाठी आणलंय बघा. मला माहिती आहे तुम्हाला इथं रानामध्ये आलं की भेव वाटत आहे म्हणून मला आणलंय तुम्ही, माहिती आहे का?
भेव वाटत
हां म्हणून आणलंय मला तुम्ही रानात.
मला काय भेव वाटतं रे येडं?
हां मग कशामुळे आणलं तुम्ही रानात मला?
एखादं वजन येते म्हणलं, लांब आहे
हो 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 असं का? इळा कापता कापता गवत कुठं बी टाकून देतात तुम्ही.
कुठं टाकलं गवत नाही म्हण, इळा म्हण, इळा कापता कापता गवत कुठं टाकून द्या.
इळा इळा
कसं बोलतेस रे?
तसं नाही हो, गवत कापता कापता इळा कुठं बी टाकून देतात असं म्हणलं.
हां तसं म्हण की. चुकीचं आहे. घर भर तुला उचलून देतो.
लगे डायरेक्ट उचलूनच लगे म्हणा.
हाय चाल झाला.
तुम्ही माही बेजार झाला, आता मला उचलून दिला, आता तुम्ही घ्या उचलून.
हां थांब थांब, चांगला आला ना.
आता कसं उचलतात बघा इळा.
हां आता आला. आता मला कोण उचलून द्या?
आता मला आता दिलं उचलून मालक, तुम्हाला कोण उचलून देईन?
हां
माझ्या हात पाय थरथर करायला. घ्या घ्या लवकर उचलून आणा इकडं, आणा इकडं, आणा इकडं.
जिथवर जाईन तिथवर नाही. आव पुन्हा नाही ये नाही बाबा.
हो हे तंबाखू राहील तुमची गडबडीमध्ये इथं.
बरं झालं ध्यान पडलं.
हम्म तिचं मला माहिती ना, ती माझी मैत्रीण आहे.
आता मला मला कोण उचलून तिकडे होय, पुढं होय, पुढं होय.
हं तुम्ही घेतात ना मला उचलून? नग नग तुम्ही कसं घेतात उचलून बघू द्या ना मला. बाबू बिडा मोठा आहे ना, बिडा मोठा आहे.
हां
थांबा
म्हणलीस की हे हे मी घेते म्हणले की.
नग बाई, मला नग. हां, घ्या घ्या, उचला, बघू द्या कसं उचलतात तर.
हो. उचलावं लागतं बाबा.
बाबा, मला आडवं या बरं का.
ओ अब्बो. अब्बो.
ह्याच्यामुळे तुमची कंबर दुखती बघा, माहिती का?
हं?
ह्याच्यामुळे तुमची कंबर दुखती.
काय कंबर दुखती बाबा.
येतं का उठाय? अवघड आहे, अवघड आहे बाबा.
आई गं.
ह्याच्यामुळे कंबर दुखती हो मालक तुमची.
आई ला ला ला.
हां,
बाबा, हिरवंगार वजन आहे.
तुम्हाला म्हणते मी, जा.